प्रभाग क्रमांक 16 मधून गाजी जहागीरदार यांचा अल्प फरकाने पराभव, तरीही स्वीकृत नगरसेवक पद देण्याची कार्यकर्त्यांची मागणी. महानगरपालिका निवडणुकीत MIM पक्षाच्या तिकिटावर प्रभाग क्रमांक 16 मधून निवडणूक लढवलेल्या गाजी जहागीरदार यांना अवघ्या 209 मतांनी पराभव स्वीकारावा लागला. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीत शेवटच्या फेरीपर्यंत चुरस पाहायला मिळाली. अल्पफरकाने पराभव झाला असला तरी गाजी जहागीरदार यांनी केलेली विकास कामे आणि त्यांची कार्यशैली लक्षात घेता त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. 2017च्या महानगरपालिका निवडणुकीत गाजी जहागीरदार यांनी प्रथमच MIM पक्षाच्या वतीने स्वीकृत नगरसेवक पद मिळवले होते. त्या काळात त्यांनी मिळालेल्या संधीचे सोने करत कोट्यावधी रुपयांचा निधी प्रभागासाठी खेचून आणला. मागील 5 वर्षांच्या कार्यकाळात त्यांनी प्रभागातील मूलभूत सुविधांवर विशेष भर दिला. प्रभागातील रस्ते, वीज व्यवस्था, CCTV कॅमेरे बसवणे, ड्रेनेज लाईनच्या समस्या दूर करणे अशी अनेक विकासकामे त्यांच्या कार्यकाळात मार्गी लागली. विशेषतः शास्त्रीनगर येथील हानफिया मशीद ते भगतसिंग मार्केटपर्यंतचा मुख्य रस्ता तयार करून नागरिकांची दीर्घकाळची मागणी त्यांनी पूर्ण केली. या रस्त्यामुळे वाहतुकीची समस्या कमी झाली असून स्थानिक व्यापाऱ्यांना मोठा फायदा झाला आहे. याशिवाय परिसरातील स्वच्छता, पाणीपुरवठा, स्ट्रीट लाईट्स आणि नागरिकांच्या तक्रारींची तात्काळ दखल घेण्याची त्यांची कार्यपद्धती सर्वसामान्य नागरिकांमध्ये लोकप्रिय ठरली होती. त्यामुळेच यंदाच्या निवडणुकीतही गाजी जहागीरदार यांना मोठ्या प्रमाणात जनसमर्थन मिळाले. मात्र केवळ 209 मतांच्या फरकाने त्यांचा पराभव झाला. या पार्श्वभूमीवर गाजी जहागीरदार यांना यंदाही MIM पक्षाकडून स्वीकृत नगरसेवक पद देण्यात यावे अशी जोरदार मागणी त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी केली आहे. पराभव झाला असला तरी विकास कामांमुळे गाजी जहागीरदार हे प्रभागासाठी आवश्यक नेतृत्व आहे अशी भावना कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे. MIM पक्षाचे वरिष्ठ नेते याबाबत काय निर्णय घेतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदाशहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.